करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी दुःखी असतो. ज्याप्रमाणे दुःखी असतो त्या दुःखी होण्याचं कारण आपण शोधलं पाहिजे. काय कारण असू शकतात? बघा, ज्याप्रमाणे एखादा मनुष्य आपल्याला काही बोलून गेला, जी व्यक्ती बोलून गेलेली आहे त्या व्यक्तीचे शब्द आपल्या मनाला लागत असतात आणि ते शब्द आपण शेवटपर्यंत काय करत असतो, धरून ठेवत असतो की ही व्यक्ती मला अशी का बोलली. परंतु आयुष्यांमध्ये आपल्याला जोडीदाराची साथ किती होती, आपला मित्रपरिवार असतो. बघा, आपली पत्नी असते, परंतु जोडीदार म्हटलं यापेक्षा ती कशी होती हे जास्त महत्त्वाचं असतं. म्हणजेच जर आपला मित्रपरिवार पाहायला गेलो, ज्यावेळी आपल्याकडे पैसे होते त्यावेळी मित्र बघा आपल्यासोबत असायचे, परंतु एखाद्या वेळी आपल्याजवळ पैसे नसले की ते मित्रसुद्धा गायब व्हायचे. मग आपण दुःखी आहोत हे आपल्याला कळून चुकलं. ज्यावेळी आपण दुःखात आहोत, एखाद्या वेळी संकटात आहोत, प्रसंग बघा प्रत्यक्ष आपल्यावर ओढवलेला आहे आणि यावेळी आपण मित्रांना फोन केला तर कोणीही मित्र बघा प्रत्यक्षपणे आपल्याला संकटाच्या वेळी हजर राहिले नाही. तसंच संसार म्हटलं की पती पत्नी आलीच. आता पत्नीचा स्वभाव कसा आहे, जोडीदाराची साथ किती, त्यापेक्षा ती कशी होती. बघा, कारण समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आपण बोललेलं पत्नी ऐकते की नाही हे पाहायचं. कारण का, प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपण संशयाने पाहत असतो. आपल्यामधला संशय हा बाजूला सारला पाहिजे. आपण चिंतेमध्ये असतो आणि चिंतेमुळे आपण काय करत असतो, पत्नीशी संवाद साधत असतो. आणि संवाद साधत असताना बघा, ती चिंता आपल्यापासून दूर होत नाही, उलट अजून आपण चिंतेत राहतो. ती बिचारी प्रेमळ आहे, तिचा स्वभाव बघा, जे हवं असेल ते नक्कीच आणून देते. परंतु आपण आपल्या दृष्टीने पाहायचं की आपण एखादं कार्य करत असताना जर आपलं काम झालं नाही तर आपण त्या कामामुळे दुःखी आहोत. आपण घरच्यांवर किंवा आपल्या मित्रमैत्रिणींवर किंवा आपल्या कुटुंबावर दुःख आणण्याचं कारण काय, रागावण्याचं कारण काय, बरोबर की नाही? हे महत्त्वाचं आहे, हे जाणलं पाहिजे. आपण दुःखी का आहोत याचं कारण आपण शोधून पाहिलं पाहिजे. आता विचार करा, दुसरं महत्त्वाचं कारण काय असेल? संशयाला इलाज नाही आहे आणि चारित्र्याचा पुरावा नाही आहे. कारण आपण जर पाहायला गेलो, मान, आदर, सन्मान सर्व काही मिळेल, परंतु एखाद्या वेळी एखाद्याच्या चारित्र्यावर जर आपण संशय घेतला ना, तर तो डाग पुसला जात नाही. कशा प्रकारे आपण दुसऱ्यांना डिवचतो, कशा प्रकारे आपण आपल्या शब्दांमुळे त्याच्या मनाला पोहोचतात बघा ते, आणि त्यांना त्रास होतो. संशयाला इलाज नाही. कारण संशय जर मनात असेल ना, तर किती आपण जरी सुखामध्ये असलो ना, तरी आपण जो बघणारा दृष्टिकोन आहे तो आपण बदललेला नाही. आपण ज्या दृष्टिकोनातून पाहतो त्याच दृष्टीने पाहतोय. नजर आपली उत्तमाची असली पाहिजे, आपला दूरदृष्टिकोन हा उत्तमाचा असला पाहिजे आणि सतत नेहमी आपण पॉझिटिव्ह असणं, सकारात्मक असणं गरजेचं आहे. कारण विचार जर केला, का भाग दिलेला आहे समर्थांनी, कारण विषय वासना इतकी प्रबळ झालेली आहे, कुणाच्या चारित्र्यावर आपण डायरेक्टली बोलून जातो. कारण बघा, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता हे आठ विषय विकार प्रत्यक्षपणे आपल्या जीवनाला कलंक आहेत. म्हणजेच काय, एखादा जरी संशय, एखादा जरी विषय वासना उभी राहिली ना, तर संपूर्ण जीवनाची नासाडी होते. म्हणून एक अपेक्षा घेऊन सुरू झालेला दिवस एक अनुभव घेऊन संपत असतो. आता आपल्याला काय करायचं आहे, कुठलं ध्येय आपण डोळ्यासमोर ठेवून ते गाठायचं आहे, दिवसाची सुरुवात तर झालेली आहे, परंतु ते कार्य करत असताना आपण अनुभव घेऊन जगत असतो, एवढं मात्र निश्चित आहे. आपण आपल्या जीवनामध्ये दुःखी का आहोत? अजून जर पाहायला गेलो तर एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे जर घडली नाही ना, एखादी गोष्ट जर आपल्या मनाप्रमाणे जर भेटली नाही, मिळाली नाही, तर बघा संपूर्ण घर आपण डोक्यावर घेतो. कारण का? आपण दुःखी आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राग, क्रोध आणि मत्सर दुःखी होण्याचं सर्वात मोठं कारण. आणि तुमच्या मनाप्रमाणे काम होऊ द्या, बघा आनंद होईल की नाही, तुम्ही समाधानी असणार की नाही? नक्कीच. म्हणजे ज्याच्याजवळ स्वतःची बुद्धी वापरण्याचं आणि ठाम निर्णय घेण्याचं कौशल्य असतं ना, तो कधीच दुसऱ्याच्या हातचं बघा प्रत्यक्षपणे काम करत नाही. कारण का त्याला माहीत असतं आपल्याला स्वतःला बुद्धी प्राप्त करून दिलेली आहे, आपल्याला प्रत्यक्षपणे बघा जे कार्य करायचं आहे ते माहीत आहे, मग आपण दुसऱ्यांवर का अवलंबून राहायचं? कारण बघा नाती दोन प्रकारची असतात, एक दिखावा करणारी असतात आणि एक खरी नाती असतात. आता दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करत असतात आणि खरी नाती तीच असतात जी कशाची पर्वा न करता कायम सोबत असतात. आता आपण आपल्या नातेवाईकांना बघा किती प्रत्यक्षपणे जवळून ओळखतो हे स्वतःहून पाहायचं, पाहावे आपणासी आपण. जर आपल्यावर एखादं संकट किंवा प्रसंग ओढवलं आणि आपण नातेवाईकांना फोन करून बोलवलं तर ते येतील का हो? नाही येणार. कारण का दुःख आहे. परंतु सुखाच्या वेळी बघा निमंत्रण दिला की प्रत्यक्ष ते नक्कीच येणार.
परंतु दुःखाच्या वेळी आले का? नाही आले. मग तशीच खरी नाती ओळखायची. खरी नाती म्हणजे हातातलं काम टाकून कितीही महत्त्वाचं काम जरी असलं त्या कामाचं बघा प्रत्यक्षपणे कशाचीही पर्वा न करता ते आपल्यासोबत असतील. दिवस असो किंवा रात्र असो, परंतु माणुसकी अजूनपर्यंत जिवंत आहे. म्हणून मग ते नातं कोणतं का असेना, वेळेनुसार प्रत्यक्षपणे आपल्या सोबत राहिले. बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपण जीवनामध्ये फक्त दुःखी आहोत हेच आपण धरून चाललेलो आहोत, परंतु सुखी होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. आपण सर्वांना सांगत असतो, कोणी विचारलं तरी आपण सांगतो अरे नाही रे, जीवनात मी खूप दुःखी आहे, निराश आहे, जे माझं काम आहे ते माझं पूर्ण होत नाही आहे. फक्त आपण एवढंच म्हणतो ना, कोणी विचारलं कसं आहेस, बरं आहे, चाललंय, म्हणजे विचार करा. परंतु किती त्रास द्यावा, आपण एखाद्याला त्रास देत असतो त्याला तरी किती त्रास द्यायचा हो, त्याला काहीतरी प्रमाण असतं ना. जर तोच त्रास आपल्याला जर कोणी दिला तर आपण सुखाने आनंदाने उड्या मारू का हो? नाही ना. म्हणून कोणालाही बोलत असताना विचारपूर्वक बोललं पाहिजे. बोलल्यानंतर विचार करत बसू नका, अरे असं बोलायला नको हवं होतं. कारण आपण नेहमी तक्रार करत असतो. बघा, जरी कोणी आपल्याला सा-, काही सांगितलं, काही आणायला सांगितलं, तर प्रत्यक्षात आपण एकमेकांना मदत केली पाहिजे. परंतु आपण काय कारण सांगतो, अरे माझ्याजवळ हे नव्हतं, माझ्याजवळ ते कमी होतं, म्हणून मला हे काम करता आलं नाही. अहो, तक्रार करण्यापेक्षा आपल्याकडे जे जे काय आहे ना त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तर नक्कीच समजतं आपल्याकडे काय काय विशेष महत्त्व म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. लोकांनी प्रत्यक्षपणे आपल्याकडे पाहून बघा काहीतरी बोध घेतला पाहिजे. परंतु आपण असं वागतो की लोकांचं मनोरंजन होतं. म्हणून सुरुवात जी करायची आहे ना ती जगाकडे पाहून नाही, तर स्वतःहून स्वतःमध्ये बदल घडवून आपण दाखवून द्यायचं आहे. आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो कोणाच्या चांगलेपणाचा इतका फायदा घेऊ नका की त्याला वाईट बनायला भाग पडेल. वाईट नेहमी तोच बनत असतो जो पहिलं चांगलं बनून तुटलेला असतो, बरोबर की नाही? जर एखाद्याला बघा आपण बोललो, परंतु समोरची व्यक्ती जर आपल्याला काही बोललीच नाही, त्याला बघा आपण चिडवतो, सर्वांसमोर आपण त्याची इज्जत घालवतो, तरीसुद्धा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हास्य असतं. आपण विचार करतो, अरे त्याला बोलून काहीच फायदा नाही आहे, शेवटी आपल्या मुखातून वाईट शब्द गेले, आपल्या मुखातून जी शब्द गेले त्यातून बघा प्रत्यक्षपणे पुण्याई संपली. परंतु ते शब्द जर आपल्याला कोणी काही बोललं असतं, चार चौघात जर आपली इज्जत घालवली असती, बघा आपल्याला पटलं असतं का? नाही ना. म्हणून कधीच म्हणू नका दिवस आपले खराब आहेत. परंतु ज्याप्रमाणे बघा गुलाबाच्या झाडाला काटे असतात, असतात की नाही? परंतु तेच गुलाबाचं फूल काढण्यासाठी प्रथमतः काटे आपल्याला टोचले जातात. मग तसंच आहे आयुष्यात जीवनाचा सुखाचा प्रवास करण्यासाठी दुःखही आलीच पाहिजे, त्यावेळीच सुखाची जाणीव कळत असते, बरोबर की नाही? दुःख काय सुख काय हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हाच जीवन म्हणजे काय, आयुष्य म्हणजे काय याची ओळख होत असते. म्हणून आयुष्यात सुख असलं तरी आपल्यामध्ये नामस्मरण असणं खूप गरजेचं आहे. दुःखी असलं, दुःखी होण्याचं कारण काय हे शोधूनसुद्धा आपण त्यावर लक्ष दिलं पाहिजे. कारण आयुष्यामध्ये दुःख येतं तेव्हाच देवाची आठवण येत असते, परंतु सुख आलं की आपण देवाला पूर्णपणे विसरत असतो. म्हणून कुठलंही काम असो, त्या कार्याची सुरुवात जर आपण श्री गणेशाने करत असू तर शेवट मात्र श्री गणेशानेच होणार आहे. म्हणून सुख असो किंवा दुःख असो, परंतु आपलं जीवन, आपलं आयुष्य हे उत्तमतेने कसं बघा जीवन सार्थकी कसं लाभेल हे पाहायचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.